माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
दिवस उगवलार, ऊन पडल वाड्यावर, ऊन पडल वाड्यावर र, देव भैरोबा घोड्यावर, देव भैरोबा घोड्यावर, देव भैरोबा घोड्यावर. आता दिवस उगवलार, ऊन पडल अंगणात, ऊन पडल अंगणात र, गोपी बाळाचे रिंगणात. चला.
दादा दिनरात राबोनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
पंढरपुरामध्ये काय वाजत गाजईत, काय वाजत गाजईत, लग्न देवाच लागईत, देवाच लागईत, लग्न देवाच लागईत.
लग्न लागत देवाच लग्न लागत.
अरे बाया पोती वाचते अनुसया, पोती वाचते अनुसया, सांगत
आई झालं का रे?
पाणी लागल आवडीला र, राम रथाच्या सावलीला, राम रथाच्या सावलीला र, राम रथाच्या सावलीला.
त्या सावलीला रथाच्या सावलीला राम रथाच्या सावलीला. चला आलं काय? आंब्याचा आंबा रस पुराणी गोडाचा पुराणी गोडा झाला तुझ्या हाताने येऊ वाडे. आंब्याचा आंबा रस या तुळशी मनाचं वय गाणं आहे.
आस मेघाच्या मेघराजा र, द्वार पडोनी बर केलं, द्वार पडोनी बर केलं र, नंदी तासाला पाणी पेलं, नंदी तासाला पाणी पेलं र, नंदी तासाला पाणी पेलं.
केला तासाला व पाणी प्याला नंदी तासाला व पाणी प्याला
आज पंढर पुरा जायार, वाट लागले चिखलाची, वाट लागली चिखलाची र, संग सोबत विठ्ठलाची, संग सोबत विठ्ठलाची र, संग सोबत विठ्ठलाची.
पुराव जायचं लागली तिथं
आस पंढर पुरा जायार, लागले सराट्याची, वाट लागली सराट्याची र, संग सोबत मराठ्याची, संग सोबत मराठ्याची र, संग सोबत मराठ्याची र.
सराट्याची मराठ्याची मराठ्याची संघ मराठ्याची
दिंडी सांधूनचे पाणी पेले, दिंडी सांधूनचे पाणी पेले, दिंडी सांधूनचे पाणी पेले.
पाणी पाणी.
चला. खबरदार जर टाच मारून चाल पुढे चिंदड्या, उडवीन राई राई एवढ्या. पुण्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे, ती वै ओलांडून तीरचे. लगाम केचा हा घोडीचा राव टांगता कोणी, असे या तुम्ही खरे अंगणी. ओरे म्हणून हसण्यावारी नेऊ नका तुम्ही, ओरे म्हणून हसण्यावारी नेऊ नका हो तुम्ही. पुन्हा सांगतो खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंदड्या, उडवीन राई राई एवढ्या. मळ्यात जाऊन मोठे तेथे पाणी धरावे तुवा, कशाला ताटा तुझ हवा. मोठीत ज्याच्या मोठा सेई खडगाचे तो बरे, वीर तू समजलास काय रे. खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंदड्या, उडवीन राई राई एवढ्या.